Hello friends, welcome back to my channel Vedanti's hobby and vlog. आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण पुरण बनवून घेऊया. इथे मी अर्धा किलो चणा डाळ घेतली आहे. आपल्याला डाळ प्रथम दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यामध्ये डाळीच्या वरती एक बोट राहील एवढं पाणी घातलं आहे. आता ही डाळ आपल्याला पाच सहा तास भिजत घालून ठेवायची आहे किंवा तुम्ही रात्री भिजत घालून ठेवलीत आणि सकाळी पुरण बनवायला घेतलं तरी चालेल. दोन तासानंतर मी डाळीतलं पाणी चेक केलं होतं, पाणी कमी झालं होतं म्हणून मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलं होतं आणि त्यानंतर पाच सहा तास मी ही डाळ पाण्यात भिजत ठेवली होती. आता मी ही कुकरच्या दोन भांड्यामध्ये डाळ घेतली आहे आणि चार पाच शिट्या काढून छान कुक करून घेतली आहे. डाळ बघा छान शिजली आहे. आता आपण ती एका भांड्यामध्ये काढून घेऊया. दोन्ही भांड्यातली डाळ आपली छान शिजली आहे. अशा पद्धतीने डाळ शिजवून घ्यायची आहे आपल्याला, कारण आपल्याला डाळ वाटायची नाही आहे. आता एका चाळणीमध्ये मी ती डाळ काढून घेते, कारण आपल्याला त्यातलं पाणी कटाच्या आमटीसाठी वापरायचं आहे. दोन्ही भांड्यातली डाळ आपण चाळणीमध्ये घ्यायची आहे आणि पाच मिनिटं अशीच ठेवून द्यायची आहे. डाळ छान शिजली आहे. आता आपण एका ते भांड्यात काढून घेऊया आणि त्यानंतर मी इथे चमच्याने स्मॅश करून घेते आहे. तुम्ही स्मॅशरने सुद्धा डाळ स्मॅश करून घेऊ शकता. अशा पद्धतीने ही डाळ छान चमच्यानेच आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. व्यवस्थित अगदी छान ही डाळ छान मॅश होते. डाळ आपल्याला मिक्सरला किंवा पुरण यंत्रणामध्ये वाटून घ्यायची नाही आहे. आता आपली चणा डाळ मॅश करून झाली आहे. आता आपल्याला गूळ किसून घ्यायचा आहे. आता इथे मी अर्धा किलो गूळ घेतला आहे आणि आपण आता तो स्मॅश केलेल्या चणा डाळीमध्ये पुरणामध्ये घालून घेऊया. आता हे भांडं मी गॅसवरती ठेवते. गॅस मोठा ठेवला आहे आणि आता मी हे मिक्स करून घेणार आहे. गूळ छान पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आपण जेव्हा डाळ स्मॅश करतो तेव्हा डाळ थोडी गरम असायला हवी, थंड झाल्यानंतर स्मॅश होणार नाही.
अशा पद्धतीने गूळ आपल्याला मिक्स करून झाल्यानंतर इथे मी अर्धा वाटी साखर घातली आहे. तुम्हाला किती गोडवा पाहिजे त्या पद्धतीने गूळ आणि साखर यूज करा. तुम्हाला जर जास्त गोड नको असेल तर साखर नाही घातली तरी चालेल किंवा गूळ थोडा कमी करा आणि साखर घाला. आता मी त्यामध्ये एक चमचा तूप घालते आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. गूळ छान मिक्स करून झाला आहे. आता जसजसा गूळ विरघळेल तसं हे मिश्रण आपलं पातळ होत जाईल. मिश्रण आपल्याला चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर कढईला चिकटू शकतं. हाय टू लो फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जेव्हा हाय असते तेव्हा आपलं मिश्रण बाहेर उडतं, तेव्हा असं कव्हर करून घ्यायचं आहे आपल्याला झाकण ठेवून, म्हणजे आपल्या हाताला चटके बसणार नाहीत, हातावरती उडणार नाही आणि बाहेर सुद्धा उडणार नाही आणि पसारा होणार नाही, याची आपण काळजी घ्यायची. पुरण बनवायला आपल्याला आठ ते दहा मिनिटं आरामात जातात. आपलं आता हे पुरण घट्ट होत चाललं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पुरण बनवून घ्यायचं आहे. आता आपलं हे पुरण तयार आहे. पुरण परफेक्ट झालं आहे. आपण कसं ओळखायचं तर आपण काय करायचं, चमचा पुरणामध्ये असा उभा ठेवायचा आणि तो जर उभा राहिला तर आपलं परफेक्ट पुरण झालंय असं समजायचं. अशा पद्धतीने आपला चमचा ठेवायचा आहे. आता हे पुरण परफेक्ट झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा जायफळ पावडर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण दोन चमचे वेलची पावडर घालूया. वेलची पावडर मी साखर घालून मिक्सरला लावून घेते, त्यामुळे मी दोन चमचे वापरले आहे. साखर जास्त प्रमाणात असते त्यामुळे मी दोन चमचे इथे वेलची पावडर घातले. तुमची फक्त वेलची पावडर असेल तर एक चमचा पुरेसी आहे. आता आपलं पुरण तयार आहे. आता आपण काय करायचंय, पीठ बनवून बनवून घेऊया आपण पोळ्यांसाठी. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतला आहे आणि त्यातला एक वाटी मी पोळीला लावण्यासाठी बाजूला काढून ठेवला आहे. आता आपण त्यामध्ये पोळीला कलर येण्यासाठी एक चिमूटभर हळद घालायची आपल्याला आणि पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला घट्ट मळायचं नाहीये. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळत असताना मी तेलाचा वापर अजिबात केलेला नाहीये. आता आपल्याला हे पीठ अर्धा तास कव्हर करून ठेवायचं आहे. त्याआधी आपण अशा पद्धतीने पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि त्याला बोटाने होल करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने होल बनवायचे आणि त्यामध्ये पाणी घालायचे आपल्याला. अर्धा टीस्पून पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाहीये. आता आपण त्यावरती झाकण ठेवूया आणि अर्धा तास ठेवून देऊया. आता आपला अर्धा तास झाला आहे, पाहूया पाणी सगळं मुरलं आहे आतमध्ये. आता आपण हे पाच मिनिटं मळून घेऊया. आता याच्यासाठी मी पाव वाटी तेल घेतलं आहे आणि थोडं थोडं तेल घालून मी आता हे मळून घेणार आहे. आता दोन चमचे मी याच्यामध्ये तेल घातलं आहे, तर परत दोन चमचे ॲड करते आणि छान अशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. छान मऊसूत आपलं पीठ झालं आहे. लागेल तसं तेल घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपलं हे पीठ छान मळून झालं आहे. आता आपण याच्यावर परत एकदा दहा मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि ठेवून देऊया. दहा मिनिटं झाली आहेत. आता बघा आपलं पीठ किती छान झालं आहे. तेल घालून पाच मिनिटं आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे, छान मऊसूत झालं आहे. आता आपण पोळ्या बनवायला घेऊया. त्यासाठी आता मी पहिलं पुरण घेणार आहे. आता आपण पुरणाचे पाच गोळे बनवून घेऊया. पुरणाचे गोळे आपल्याला पिठापेक्षा मोठे बनवून घ्यायचे आहेत.
आता आपले हे गोळे बनवून झालेले आहेत. एवढ्या आकाराचे आपण गोळे बनवून घ्यायचे. आता आपण पिठाचे गोळे बनवून घेऊया. लिंबा एवढे आपल्याला पिठाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपण जर पहिल्यांदा पोळी बनवत असू तर पिठाचा गोळा थोडा जास्त मोठा घ्यायचा, नाहीतर लिंबापेक्षा थोडा कमी गोळा घेऊन आपल्याला पोळ्या बनवायच्या आहेत. आता मी हे पिठाचे गोळे बनवून घेतले आहेत. आता आपण पुरणपोळी लाटायला घेऊया. त्याआधी मी मैद्याच्या पिठामध्ये डीप करून घेतला आहे गोळा आणि त्यानंतर त्याची मी पुरी बनवून घेणार आहे. पुरी लाटून झाली आहे. आता आपण त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे. असा बंद करून झाला की त्यानंतर आपल्याला परत एकदा पिठामध्ये डीप करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ लावायचं आणि पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे, नाहीतर पुरण बाहेर येऊ शकतं. सर्व बाजूला पुरण पसरलं पाहिजे. आता आपली ही पोळी लाटून झाली आहे. तवा गरम करत मी ठेवला आहे. आता आपण पोळी छान भाजून घेऊया. पॅन छान गरम झाल्यानंतर त्याला आपल्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती पोळी घालायची आहे. एक ते दीड मिनिटं आपल्याला अशी पोळी ठेवायची आहे आणि एक बाजू भाजून घ्यायची आहे. आता एक मिनिट झालं आहे. आता आपण पोळीची दुसरी बाजू भाजून घेऊया. एक चमचा तूप पोळीला लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि एक ते दीड मिनिटं आपल्याला खालून पोळी भाजून घ्यायची आहे. आता आपलं एक मिनिट झाला आहे. आपण पोळी उलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडला सुद्धा आपण एक चमचा तूप लावून घेऊया. आता आपली ही पोळी छान भाजून झाली आहे. अशाच पद्धतीने आपण आता एक दुसरी पोळी लाटून घेऊया. पोळी आपली छान लाटून झाली आहे. आता आपण छान भाजून घेऊया. एक मिनिट आपण एक साईड भाजून घ्यायची आहे. एक मिनिट झालाय. आपण आता दुसरी बाजू भाजून घेऊया आणि आता तूप लावून घेऊया.
आता एक मिनिट झाला आहे, आपण दुसरी बाजू भाजून घेऊया. आणि आता या बाजूला सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.